त्या जुलूसमध्ये पॅलेस्टाईनचे झेंडे, सर तन से जुदा हे नारे कसे दिले गेले? मंदिरांच्या बाहेर जोरात जोरात डीजे कसे लावले गेले? जमलेले जे काही जिहादी जे मुंबईला जमतायत त्यांच्या आणि तिरंग्याचा काय संबंध हा मुळामध्ये ते सांगावा.
मुंबई येथे तिरंगा रॅली नंतर भारतीय जनता पार्टीचे कट्टर हिंदुत्ववादी आमदार nitesh rane यांनी काय प्रतिक्रिया दिली पहा.
गणेश चतुर्थीच्या नंतर झालेल्या ईदच्या जे काही रॅली निघाल्या, मोहम्मद पैगंबरांच्या वाढदिवसानिमित्त जुलूस निघाल्या, त्या जुलूसमध्ये पॅलेस्टाईनचे झेंडे कसे फडकवले गेले? सर तन से जुदा हे नारे कसे दिले गेले? हिंदूंच्या विरोधात घाणेरड्या आई बहिणीवर घोषणा कशा दिल्या गेल्या? मंदिरांच्या बाहेर जोरात जोरात डीजे कसे लावले गेले? तुम्ही अगर संविधानाला मानत असाल तर या भारत देशामध्ये जिथे लोकसंख्या हिंदूंची जास्त आहे, नव्वद टक्के हिंदू इथे राहतात, मग इथे सर तन से जुदाच्या घोषणा कशा लागतात? इथे पॅलेस्टाईन ते झेंडे कसे फडकवतात? पाकिस्तान जिंदाबाद कसं आम्हाला ऐकायला मिळतं? म्हणून आज जे मुंबईमध्ये जे जिहादी जमलेले आहेत त्यांनी पहिले ह्या प्रश्नाचं उत्तर द्यावं. त्यांच्या हातात संविधान चांगलं दिसत नाही. त्यांनी पहिले आमची भगवद्गीता वाचावी. भगवद्गीताची चार दहा पान अगर वेळेत वाचले असते तर आज ही रॅली काढण्याची परिस्थिती आली नसती. आमचे परमपूज्य महंत रामगिरी महाराज असतील किंवा आमच्यासारखे जे हिंदुत्ववादी कार्यकर्ते आहेत, आम्ही हिंदूंची बाजू लावून धरतोय, कुठल्या अन्य धर्माला काय बोलत नाहीये. हिंदूंना तुम्ही अंगावर येत असाल तर आम्ही शिंगावर घेऊ, हा संदेश आम्हा लोकांना त्या निमित्ताने वारंवार आम्ही देतोय. मग हे जे काय मुंबईमध्ये जमलेले हातात तिरंगा घेऊन नाटक आणि नौटंकी करणारे जे जिहादी आहेत त्यांनी गणेश चतुर्थीवर जेव्हा दगडा जन गणेश चतुर्थीच्या मिरवणुकीवर जेव्हा मस्जिदीतून जेव्हा दगडे मारली गेली तेव्हा त्यांनी निषेध का केला नाही? संविधानामध्ये सर्व धर्म समभाव, सर्व धर्मांना योग्य सन्मान देणं हेच लिहिलेलं आहे ना. मग गणपतीच्या मिरवणुकीवर मारलेले दगड त्याचा तुम्ही निषेध करत नाही आणि तुम्ही आता संविधानाची कशी भाषा बोलता?
म्हणून उगाच हिंदूंना डिवचणं, हिंदूंना घाबरवण्याचा प्रकार हे मुंबईतून जमून अगर होत असेल तर हिंदू पण मुंबईमध्ये जमू शकतात, हिंदू पण आपली ताकद दाखवू शकतात. आणि हिंदू अगर त्या मुंबईमध्ये जमायचे अगर हिंदूंनी ठरवलं तर मुंबई पण लहान पडेल. एवढी मोठी ताकद हिंदू समाजाची एक लक्षात तरी ठेवावं. हा काही तुमचा अब्बाचा पाकिस्तान नाही आहे इथे येऊन काही बोलणं, काही घोषणा देणं. अकोला दौंडमध्ये पाकिस्तान पॅलेस्टाईनचे झेंडे, अकोल्यामध्ये अतिरेकींचे फोटो हे ईदच्या जुलूसमध्ये दाखवून त्यांचा जय जयकार केला गेला. अतिरेकींची, ज्यांनी आपल्या देशावर बॉम्ब हल्ले केले, अतिरेकी कारवाई केल्या, त्यांचे फोटो तुम्ही ईदच्या जुलूसमध्ये फडक दाखवता आणि जय जयकार करतात, ह्याला तुम्ही संविधान मान्य बोलतात. म्हणून उगाच त्यांचे लाड कोणीही ह्या राज्यामध्ये करणार नाही. तुम्ही तुमच्या जिहादांना पहिला आवरा, तुम्ही सर तन से जुदा हे घोषणा थांबवा. तुम्ही पहिला सर्व धर्म समभाव, ज्यांच्या इस्लाममध्ये गैरमुस्लिम हे दर्जेहीन आणि नीच आहेत आणि काफीर आहेत हे अगर लिहिलं असेल तर ते आमच्या गणेश चतुर्थीच्या मिरवणुकीवर दगडच मारणार ना. मग त्यांचा निषेध कोणी केला का? आम्ही हिंदूंनीच आमच्या देशामध्ये सणासुदी साजरी करायची नाहीये का? म्हणून ह्या सगळ्या रॅलींना कोणी भीक घालत नाही. आमचे परमपूज्य रामगिरी महाराज यांनी जे बोलले ते ह्यांच्या झाकीर नाईकनी पण बोललेलं होतं, ते ह्यांच्या अन्य मुसलमान धर्मगुरूंनी पण बोललं होतं. पहिला त्या झाकीर नाईकचा सर तन से जुदा करा आणि मग आमच्या रामगिरी महाराजांकडे वाकड्या नजरेत दाखवण्याची हिंमत करा.
प्रतिक्रिया दिल्यानंतर या मुलाखतीत त्यांनी जे मुद्दे मांडलेले आहेत या मुद्द्यांची सविस्तर आम्ही तपासणी केली असताना नितेश राणेंनी बोललेले सगळे मुद्दे खोटे व बिनबुडाचे आहे. कारण nitesh rane म्हणाले होते की मुंबईतील पैगंबर जयंतीच्या मिरवणूक मार्गावर एका मंदिरासमोर डीजे लावण्याचा आले होते. याबाबत हकीकत तपास केली असताना पैगंबर जयंतीची मिरवणूक मार्गावर एकही मंदिर नाही हे स्पष्ट झाले आहे. पैगंबर जयंतीनिमित्त महाराष्ट्रात कोणत्याही ठिकाणी पैगंबर जयंती मिरवणुकीत पॅलेस्टाईनचे झेंडे दिसले नाही. सर तन से जुदा हे घोषणा कोणतेही पैगंबर जयंतीच्या मिरवणुकीत दिसले नाही. पैगंबर जयंतीच्या मिरवणुकीत पाकिस्तान जिंदाबादचे नारे कोणतेही ठिकाणी देण्यात आलेले नाही. अकोल्याच्या पैगंबर जयंतीचे मिरवणुकीत कोणत्याही अतिरेकीची फोटो वगैरे लावण्यात आलेली आहे अशी माहिती आढळून आलेली नाही. जर मिरवणुकीत अतिरेकीची फोटो दिसली तर nitesh rane यांनी त्या अतिरेकीचे नाव वगैरे काही सांगितले नाही.
nitesh rane यांनी मुसलमानांना जिहादी म्हणून संबोधित करत आहे, हे कायद्याने गुन्हा आहे. इस्लाममध्ये गैरमुस्लिमांना काफीर हा शब्द वापरलेला नाही. इतकेच नव्हे तर मुस्लिमांनी गणेश चतुर्थीच्या दिवशी कोणतेही ठिकाणी दगडफेक केलेली आहे असे आढळून आलेले नाही. nitesh rane यांनी जे मुद्दे मांडलेले आहेत ते सर्व चुकीचे आहे. nitesh rane यांनी मांडलेल्या अनेक मुद्दे पूर्णपणे चुकीचे व बिनबुड्याचे मुद्दे आहे. nitesh rane यांनी चुकीचे पद्धतीने विचार मांडून हिंदू आणि मुस्लिम समाजात मतभेद निर्माण करण्याचे षड्यंत्र करीत आहे. देशातील मुस्लिमांच्या विरोधात हिंदूमध्ये भावना भडकवण्याचा प्रयत्न करीत आहेत. सत्ता असल्याकारणाने नितेश राणेवर पोलीस कारवाई होत नाही आणि कोणतेही पोलीस नितेश राणेवर कारवाई करण्यास तयार नाही. त्यामुळे वादग्रस्त विधाने करून हिंदू आणि मुस्लिम समाजात तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न चालू आहे. संविधानावर बोलणारे स्वतः संविधानाच्या विरोधात भाषण करीत आहे. कायदा व सुव्यवस्था बिघडण्याचा हा प्रयत्न चालू आहे. राज्यातील तमाम जाती धर्माच्या लोकांना आव्हान करण्यात येते की या राजकीय नेत्यांची कोणी ऐकून घेऊ नका. त्यांनी केवळ राजकारण करण्याच्या हेतूने कार्य करत आहेत. Bureau report, Zam Zam news India.